परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, ताईंनो, माईंनो आणि अक्कांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवरात्र विशेष भागामध्ये आपण पाहतोय वेगवेगळ्या देवींच्या गोष्टी, कथा. तर आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की मुंबई स्थित जे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे त्या मंदिराची गोष्ट. अंबाबाई आदिशक्ती आदिमाया म्हणून महालक्ष्मी मातेचं वर्णन केलं जातं. तर हीच महालक्ष्मी माता मुंबईमध्ये कशा स्वरूपात अवतरली, या महालक्ष्मीचं मंदिर मुंबईमध्ये कशा स्वरूपात बांधण्यात आलं, या संदर्भातली आपण गोष्ट पाहणार आहोत, कथा महालक्ष्मीची. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे मुंबई म्हणजे सात बेटांचं शहर. पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे या सात बेटांच्या शहरामध्ये जो समुद्र किनारा होता त्या समुद्र किनाऱ्यावरती आपली उपजीविका करणारा जो मानव होता किंवा जी जमात होती ती म्हणजे होती मच्छीमारांची जमात. तर आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की धाकजी दादाजी नावाच्या एका श्रीमंत व्यक्तीने मुंबईतील महालक्ष्मी मातेच्या मंदिराचं निर्माण केलं. परंतु ह्या मागे काहीतरी घडलं असेल ना. आपल्या सगळ्यांना सांगतो की जो आता जिथे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे आणि त्या मंदिराची मंदिराचा जो दुसरा टोक आहे तो म्हणजे वरळी गावाचा. मित्रांनो, ज्यावेळेस महालक्ष्मी मातेच्या मंदिराचं निर्माण करण्यात आला तो काळ होता ब्रिटिशांचा काळ. आपल्यावरती साधारणतः दीडशे ते दोनशे वर्ष ब्रिटिशांनी राज्य केलं आणि त्या काळामध्ये म्हणजे जिथे आता महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे ते टोक आणि त्याच्या विरुद्ध असलेलं जे दक्षिण टोक होतं ते म्हणजे वरळी गावाचं टोक. तर त्याच्यामध्ये होता समुद्र आणि या समुद्रातल्या संपूर्ण प्रकारचा जे पाणी होतं त्या पाणी पूर्णपणे पूर आल्याच्या नंतर आत्ताचं जिथे भायखळा स्टेशन आहे तिथपर्यंत ते पाणी यायचं आणि समुद्रा मार्गातूनच बोटीच्या मार्गातून त्या जिथे महालक्ष्मीचं मंदिर आहे त्या ठिकाणावरून वरळी गावात जाण्याचा म्हणजे बोटीच्या मार्ग माध्यमातून तो रस्ता होता, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाच रस्ता नव्हता. तर त्यावेळेला तिथला तिथे जो अधिकारी होता त्या अधिकाऱ्याचं नाव होतं जॉन हॉर्नबी. या अधिकाऱ्याने ठरवलं की महालक्ष्मीचं मंदिर आहे तिथून ते वरळी गाव ह्याच्यामध्ये जर आपण एक छोटा बांध बांधला आणि त्या बांधाच्या माध्यमातून जर आपण रस्ता बनवला तर इथला प्रवास फार सुखकर होईल.
पण करणार काय, त्या काळामध्ये टेक्नॉलॉजी एवढ्या मोठ्या प्रमाणात अस्तित्वात नव्हती. मग याने काय केलं की आपली जी ईस्ट इंडिया कंपनी आहे त्या ईस्ट इंडिया कंपनीकडे प्रस्ताव पाठवला. परंतु जॉन हॉर्नबीचा हा प्रस्ताव ईस्ट इंडिया कंपनीने नाकारला आणि स्पष्टपणे त्याला विरोध केला. परंतु जॉन हॉर्नबी हा अतिशय जिद्दी स्वरूपाचा अधिकारी होता. त्याने मना-, मनाशी असं चंग बांधलं की काही झालं तरी मी इथून या समुद्र मार्गातून मार्ग बनवणार म्हणजे बनवणार. आणि हा पूरग्रस्त जो भाग आहे ज्याला ब्रिज म्हटलं जातं, म्हणजे खिंडार पडून ते संपूर्ण पाणी आतल्या साईडला येत होतं, त्याला मी बांध घालणार म्हणजे घालणारच. मग याची जिद्द आणि याने म्हणजे प्रत्यक्षात ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांनी याला विरोध केला तरी त्या विरोधाला तो काही जोमान म्हणजे जुमानला नाही. जॉन हॉर्नबीने तिथे म्हणजे तो बांध घालण्याचं काम रामजी शिवजी पाठारे या तरुण इंजिनियरला दिलं. मग या तरुण इंजिनियरने सुद्धा काय केलं की आपल्याला खूप चांगल्या पद्धतीत मोठं काम मिळालंय म्हणून अनेक वेळा बांध घालण्याचा प्रयत्न केला. परंतु मित्रांनो, मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की त्या बांधाच्या माध्यमातून खिंडार पडून मोठ्या प्रमाणात पाणी आतमध्ये यायचं, त्याला म्हटलं जातं ब्रिज म्हणजेच खिंडार. आणि मग कित्येक वेळा तो बांधलेला बांध म्हणजे तुटून पडायचा. आणि आता या जॉन हॉर्नबीला प्रश्न असा पडला की प्रत्यक्षात ईस्ट इंडिया कंपनीने विरोध करून सुद्धा मी तो बांधण्याचा प्रयत्न करतोय आणि माझ्या मनसुब्यावरती सतत पाणी फेरलं जातोय, कोणाच्या माध्यमातून, तर त्या समुद्राच्या पुराच्या माध्यमातून. मग आता करायचं काय, का संपूर्णपणे ही खडी किंवा हा आपण बांध टाकतोय तो सतत का, अ, वाहून जातोय, असा त्याला प्रश्न पडला. आणि मित्रांनो, काय घडलं माहितीये का, त्याच दरम्यान रामजी शिवजी पाठारे हा जो आपला इंजिनियर होता, तरुण इंजिनियर, या तरुण इंजिनियर एक दिवस झोपला होता आणि त्याच्या स्वप्नात साक्षात महालक्ष्मी माया माता आली आणि महालक्ष्मी मातेने त्याला दृष्टांत दिला आणि सांगितलं की या समुद्राच्या पायथ्याशी मी आणि माझ्या दोन भगिनी म्हणजे सरस्वती माता आणि महाकाली माता आमच्या तिघींच्या मूर्त्या आहेत, त्या तू मूर्त्या काढ आणि त्या मूर्त्यांची स्थापना कर आणि मग तुझा हा बांध कुठल्याही परिस्थितीत तुटणार नाही. तुम्ही जो मनात बांधलेला चंग आहे त्या चंगाला मी आशीर्वाद देईन आणि हा बांध पूर्ण होईल आणि इथून ते वरळी गावापर्यंतचा रस्ता पूर्ण होईल, असं साक्षात महालक्ष्मी देवीने दृष्टांत देऊन स्वप्नात येऊन त्याला सांगितलं. मग हा रामजी शिवजी पाठारे त्याने येऊन हाच हेच जे आपलं स्वप्न आहे या जॉन हॉर्नबीला सांगितलं. आता ते इंग्रज आहेत, ते देवा देवदेवतांवर किती विश्वास ठेवणार आणि भारतीय देवदेवतांवर किती विश्वास ठेवणार, कारण त्यांना माहिती आहे भारतीय समाजातली लोक म्हणजे अंधविश्वासू, देवभोळी, परंतु करणार काय, शेवटी हो नाही हो नाही म्हणता त्या जॉन हॉर्नबीने त्या रामजी शिवजी पाठारेला सांगितलं की बघ, तुला जर वाटत असेल, माझं तर विश्वास नाहीये, पण जर तुला वाटत असेल आणि एखादी गोष्ट केल्यावरती जर आपल्या आपला जो आपली योजना आहे ती पूर्णत्वास जात असेल तर एकदा प्रयत्न करायला काय हरकत आहे. म्हणून त्याने आपलं नाईलाज असतो सांगायचं म्हणून सांगितलं की ठीक आहे, तुला वाटतं ना तर मध्ये समुद्रामध्ये बघ काय मूर्त्या सापडल्या तर अतिउत्तम. मग नंतर रामजी शिवजी पाठारे यांनी आपल्या स्थानिक आजूबाजूचे जे मच्छीमार कोळी बांधव आहेत त्या कोळी बांधवांना बोलवलं. कोळी बांधवांच्या मदतीने जाळे सम बोटी त्या समुद्रात घेऊन गेले आणि जाळे त्या समुद्रात टाकले. आणि मित्रांनो, भाविकांनो, काय सांगू तुम्हाला, आश्चर्य, त्या जाळ्या एकदम जड लागलो आणि जसजसा जसजसा जाळा खेचण्यात आला तर साक्षात तिथे देवी मातेंच्या तीन मूर्त्या सापडल्या. एक मूर्ती होती आदिशक्ती आदिमाया महालक्ष्मी मातेची, दुसरी मूर्ती होती महासरस्वतीची आणि तिसरी मूर्ती होती महाकाली मातेची. मग काय, तिथे जमलेल्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरचे जे कामगार होते त्यांनी मा देवी मातेंच्या नावाने उदो उदो केला आणि सगळ्यांच्या मनामध्ये अगदी उधाण निर्माण झालं की खरंच रामजी शिवजी पाठारे यांना देवीने जो दृष्टांत दिला तो साक्षात म्हणजे खरं ठरलं आहे. म्हणजे देवी माता आपल्याला पावली आणि लगेच तिथे छोटं मोठं मंदिर तिथे म्हणजे तिथे देवीची पूजा करून देवीला नतमस्तक होऊन तिथे छोटं मोठं मंदिर बांधण्यात आलं. आणि त्या काळामध्ये जो मंदिर बांधण्यात आलं ना, त्यावेळेला मंदिर बांधण्यासाठी खर्च आला ऐंशी हजार रुपये. म्हणजे त्या काळात तुम्हाला खरं सांगू का, ऐंशी हजार म्हणजे दहा पंधरा रुपयामध्ये आपल्या घराचा म्हणजे किराणा माल यायचा. त्या काळात ऐंशी हजार खर्च म्हणजे समुद्राच्या किनारी थोडेसे दगड टाकण्यात आले, बाण टाकण्यात आलं आणि तिथे देवी मातेचं मंदिर बांधण्यात आलं. यथासांग तिथे देवी मातेची पूजा करण्यात आली. आणि नंतर मंदिर आणि वरळी गाव याच्यामध्ये जो समुद्राचा भाग होता त्या समुद्राच्या भागावरती जो बांध टाकण्यात आला, मित्रांनो खरं सांगू का, पाण्यामध्ये एवढी कुठली ताकद नव्हती की तो समुद्राचा बांध म्हणजे वाहून जाईल, कारण त्या बांधाला आशीर्वाद लाभला होता साक्षात म्हणजे आपल्या महालक्ष्मी मातेचं, सरस्वती मातेचं आणि महाकाली मातेचं. आणि नंतर तो बांध यशस्वीरित्या पूर्ण झाला आणि जॉन हॉर्नबी ह्याची म्हणजे असं म्हणतात ना कॉलर टाईट झाली की साक्षात त्या ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या बांध होऊच शकत नाही म्हणून विरोध केला होता. तर तो बांध बांधून आपल्या मनसुब्यांना यशस्वी करून जॉन हॉर्नबीने म्हणजे आपले स्वप्न पूर्ण केलं होतं आणि त्या स्वप्नाला साथ दिली होती ती रामजी शिवजी पाठारे नावाच्या तरुण इंजिनियरनी आणि दैवी साथ अर्थातच दिली होती महालक्ष्मी मातेने, सरस्वती मातेने आणि कालिका मातेने. आणि तेव्हापासून म्हणजे आत्ता माझ्या माहितीप्रमाणे साडेतीनशे चारशे वर्ष झालेली आहेत, तेव्हापासून आपल्याकडे म्हणजे महालक्ष्मी मातेचं मंदिर आजही अस्तित्वात आहे. मंदिर आज आपण मुंबई सेंट्रल स्टेशनवरून सुद्धा त्या मंदिरात आपण योग्य पद्धतीत पोहोचू शकतो. भायखळा स्टेशनपासून पंधरा मिनिटे टॅक्सीने आपण जाऊ शकतो. आजही मुंबईचे भाविक जण जे दर्शनाला जातात म्हणजे मुंबादेवी आणि महालक्ष्मीच्या मातेचं दर्शन मुंबईतल्या एकाही रहिवासीने घेतला नसेल असा रहिवासी मात्र शोधून सापडणार नाही. कारण मुंबादेवी माता, महालक्ष्मी माता नवसाला धावून येतात, म्हणजे भक्ताच्या हाकेला धावून येतात, नवसाला पावतात. आणि खरं सांगू मित्रांनो, मी सुद्धा दरवर्षी नवरात्रामध्ये या महालक्ष्मी मातेच्या मंदिराच्या दर्शनाला जातो. महालक्ष्मी मातेचं, सरस्वती मातेचं आणि महाकाली मातेचं दर्शन घेतो. नवरात्रीमध्ये तर तिकडे एक विशेष गर्दी असते, खूप गर्दी असते. आपल्या भाविक ताई माई अक्का मनोभावे देवी मातेच्या दर्शनाला जातात. आणि मला खरंच खात्री आहे की जो कोणी दर्शनाला जातो तो खाली हात म्हणजे रिकाम्या हाती खरंच कधीच परतत नाही. तुम्ही जे काही तिकडे देवी मातेच्या दरबारात तुमची जी काही नवस कराल किंवा जे काही मागणं मागाल ते काही काळातच देवी माता नक्कीच पूर्ण करते. तर मला खात्री आहे की आपण जर देवी महालक्ष्मी मातेच्या मंदिराला, महालक्ष्मी मंदिरात गेला नसाल तर नक्कीच जाणार, आणि गेला असाल तर ही गोष्ट आपल्याला माहीत नसेल किंवा माहिती असेल तर मी ही जी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महालक्ष्मी मातेच्या मंदिराची कथा आणि कशा स्वरूपात महालक्ष्मी माता तिथे अस्तित्वात आली, महालक्ष्मी मातेचं तिकडे पूजन करण्यात आलं, तिथे स्थापना करण्यात आली, ही गोष्ट आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडली असेल. तर सगळ्या माझ्या ताई माई अक्कांनी माझ्या नवरात्री विशेष महालक्ष्मी मातेच्या मंदिराची कथा हा माझा व्हिडिओ फॉरवर्ड करायला हरकत नाही. अशाच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अजून एका देवीची कथा. तर तोपर्यंत धन्यवाद.